नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली चार हजार क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी आवक आलेली तीन हजार सहा क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल जातं एल आर ए मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल.